छान असं हे मिश्रण मिक्स करून घेते. हे आपलं आहे ना सारण असं तयार आहे पोळीचं. दुसऱ्या बाजूने पण याला तेल लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने ना आपली छान अशी पोळी शेकून घेऊ. आणि ना आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. छान अशी मकर संक्रांतीनिमित्त मस्त तिळाची पोळी तयार आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीबद्दल थोडीफार माहिती आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. ज्यावेळेस सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस मकर संक्रांत साजरी केली जाते. भारतामध्ये हा सण विविध ठिकाणी विविध नावाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीला उत्तरायण देखील म्हणतात. खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. आपल्याकडे भोगी आणि संक्रांत ही मोठ्या आनंदाने साजरी केली जाते, परंतु किंक्रांतीला एक विशेष नियमांचे पालन करून तिथे किंक्रांत साजरी करतात. ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि सगळ्या भाज्या मिक्स करून एक मिक्स करून त्याची एक भाजी बनवतात. सगळ्या भाज्या वगैरे मिक्स करून त्याची एक भाजी बनवतात, एक प्रथा आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्यायचं आणि सूर्याची पूजा आराधना वगैरे करतात. नवविवाहित जोडे असताना त्यांचे कौतुक केले जाते. पण किंक्रांतीमध्ये कसं ते सगळी कामंही करत नाही, त्यांना दिवस थोडा शुभ नसतो, म्हणजे शुभ. मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीने शंकासुराचा वध केला होता, त्यामुळे हा दिवस संक्रांत म्हणून साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंकर नावाच्या दैत्याचा वध केला होता, त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. मकर संक्रांतीच्या निमित्ताने भारती काय स्पेशल काय बनवतेस?
आज तिळाची पोळी बनवणार आहे मी मकर संक्रांतीच्या.
तिळ पोळी.
हां, तिळ पोळी मकर संक्रांतीच्या सणाला. तर पहिल्यांदा मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड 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 बोला. तर मी आज आहे मकर संक्रांतीनिमित्त तिळाची पोळी बनवणार आहे. तर आता त्याच्यासाठी आहेत ना इथे मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून घेते.
तर इथे मी इथे एक वाटी घेतलेले आहेत, 5 सफेद तीळ घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे, ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण तिळाची पोळी बनवणार आहे, तीळ पोळी.
तीळ पोळी.
बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, तर फक्त हेच राहिलेलं आहे.
शेंगदाणे झाले का भाजून?
शेंगदाणे झाले भाजून, तर मी काढून घेते एका बाउलमध्ये. शेंगदाणे थंड होतील तोपर्यंत हे नाही, हां, बारीक करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
त्याला काय हे करून घेणार का, वाटून घेणार? थंड झाल्यानंतर.
थंड होते तोपर्यंत इथे तीळ पण भाजून घेते.
तीळ पण झाले भाजून.
हो, तीळ पण झाले भाजून झालेले आहेत भाजून. आता मी आहे ना मिक्सरला बारीक करून घेते. हे थंड झाल्यावर शेंगदाणे आणि तीळ थंड झाले ना, मिक्सरला
मिक्सरला लावून त्याची काय हे घेणार, पावडर टाईप.
पावडर टाईपमध्ये असं बारीक करणार आहे. गॅसवर.
ते सगळं थंड झालं ना भाजल्यानंतर?
हो, हे थंड झाले शेंगदाणे पण. शेंगदाणे आणि हे तीळ, इथे पण तीळ हां भाजले ते पण थंड झाले.
भाजलेले ते
मिक्सरलाच ना लावून घेणार.
ते मिश्रण वाटून झालं का ते आणि काय शेंगदाणे होते ना, वाटून झालं.
शेंगदाणे. तर आता ह्या आता बारीक बारीक करून घेतलेला गूळ आहे ना, तो त्याच्या पण मध्ये ॲड करते त्याच्यामध्ये पण. ते सगळं मिश्रण ना वाटून घेते. हे काय सगळं बारीक वाटून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना आता भांड्यामध्ये ना काढून घेते सगळं मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे जायफळ पावडर आणि वेलची पावडर आपण त्याच्यामध्ये छान असं हे मिश्रण मिक्स करून घेते. हे आपलं आहे ना सारण असं तयार आहे गुळपोळीचं. तर आता आहे ना मी पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ आहे ते.
पीठ मळून घेतलेस का?
हो, पीठ मळून झालेलं आहे, थोड्या वेळासाठी ठेवलं पण होतं. आता आपण आहे ना तिळाची पोळी बनवूया छान अशी.
हे गव्हाच्या ठिकाणी मैद्याचं पीठ पण वापरू शकतो ना? वापरू शकतो, असं काही नाही.
मिक्स करून पण घेऊ शकतो. सारण भरण्यासाठी ना थोडीशी आधी लाटून घेते पोळी, नंतर मग त्याच्यामध्ये हे सारण आणि त्याला ह्या पोळीसाठी लावण्यासाठी आहे ना हे तांदळाचं पीठ घेते मी. सारण आता ही आपली झालेली आहे थोडी म्हणजे लाटून. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे जे सारण बनवलेले आहे ना तीळ आणि गूळ शेंगदाणे, त्याचे सारण मी ह्याच्यामध्ये भरणार आहे. आता आहे ना बंद करून घेऊया आपण. जसं आपण मोदकाचं सारण भरतो ना तसंच भरून घ्यायचं आहे. आता हे ना ह्याच्यावर तांदळाचं पीठ लावते मी. तांदळाचं पीठ लावलं ना की छान अशी सरकली जाते, छान अशी गोल गोल. हे आपले आहे ना तयार आहे शेकण्यासाठी. आता ना तव्यावर टाकलेले, गॅस मी लावलं बारीकच आहे, मी जरा मोठा करते. आपले आहे ना एका साईडने छान अशी आहे ना शेकली गेलेली आहे. तर आता आहे ना छान अशी ते करते मी. दोन्ही साईडने आपण आहे ना त्याला छान अशी शेकून घेऊया. आणि इथून वरून आहे ना आपण त्याला साजूक तूप पण लावू शकतो किंवा तेल पण लावू शकतो. तर मी इथे आहे ना तेल लावणार आहे, वरून तेल लावून घेऊया.
दुसऱ्या बाजूने पण याला तेल लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने ना आपली छान अशी पोळी शेकलेली आहे. मी ना आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे आपली आहे ना तिळाची पोळी तयार झालेली आहे. तिळगुळाची पोळी छान अशी. आता मी आहे ना एका प्लेटमध्ये काढून छान अशी मकर संक्रांतीनिमित्त मस्त तिळाची पोळी तयार आहे.
आज मकर संक्रांतीच्या थाळीमध्ये भारतीने बनवलेलं आहे तिळाची पोळी, मटकीची उसळ, मोडाच्या मटकीची, हे ग्रीन पीस आणि पनीरची भाजी आहे, बटाट्याची भाजी, भात आणि गोडी डाळ.
मटकीची
आणि इकडे बनत आहेत आलूच्या
वड्या.
वड्या. अशी संक्रांत स्पेशल व्हेज थाली तयार आहे. तर या सगळ्यांनी जेवायला आम्ही पण आता जेवून घेतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.